तुकारामांच्या बाबतीत देखील एक तुकारामांची प्रतिमा आपल्याकडे काय करण्यात आलेली होती, भक्त म्हणून खूप श्रेष्ठ, पण भोळसट, संसार करण्याची कुवत नसलेला, कुणीही यावं आणि टपले मारून जावं अशा प्रकारचा एक भोळसट आणि कर्तृत्व शून्य असा मनुष्य, अशी एक प्रतिमा निर्माण केलेली होती.
भोळा, हां, भोळसट भोळसट, ताकद नसलेला, पळून गेलेला. बरोबर. व्यक्ती. हम्म, हम्म. बरोबर.
मी जेव्हा तुकारामांचे अभंग वाचू लागलो, माझ्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे मुळाशी जायचं हे माझं धोरण.
बरोबर.
मग इतरांनी काय म्हटलं यापेक्षा तुकारामांनी स्वतः आपल्या अभंगात काय म्हटलंय त्या अभंगाला भिडायचं, या पद्धतीनं मी पाहत गेलो.
काय सांगितलं? बरोबर.
त्यावेळेला तुकाराम हा भोळसट माणूस नव्हता, तर त्यांनी प्रचंड संघर्ष केलेला होता इथल्या विषमतावादी व्यवस्थेच्या विरोधात,
व्यवस्थेला ठामपणे उभं राहिलं.
शोषण करणाऱ्या व्यवस्थेच्या विरोधात. चातुर्वर्ण्याला नकार दिला, वेदप्रामाण्याला नाकारलं,
बरोबर. नाकारलं. शेतकरी
हे जे कर्मकांड सगळं जे नाकारलं, म्हणजे जे बुद्धांनी सांगितलं होतं जवळपास त्याच प्रकारचं सगळं हे हे आपल्याला आपल्याला दिसेल.
ते नाकारलं. हम्म, हम्म. बरोबर, तेच मी पुढे बोलणार होतो की बुद्ध ते तुकाराम हे तुम्ही मांडलं ते कसं? हम्म, हम्म.
ही म्हणजे कसं आहे, आपल्या देशामध्ये विचारांचे दोन प्रवाह होते.
बरं.
एक प्रवाह वेदांनी सांगितले ते अंतिम, सगळी माणसं समान असू शकत नाही, चार वर्णात विभागलेली, ज्याचा त्याचा दर्जा जन्मानच ठरलेला आहे.
नाही
यज्ञयागासारखं कर्मकांड केलं की स्वर्ग वगैरे पुण्य प्राप्त होतं, आणि स्त्रियांना अधिकार आपण देऊ शकत नाही, त्यांची ती पात्रता नाही.
मिळतो. स्त्रीने बाहेर निघायचं नाही, कुठलाच अधिकार. हम्म, हम्म. बरोबर.
असा एक प्रवाह होता.
बरोबर.
त्या प्रवाहाला छेद देण्याचं काम चार्वाकापासून, बुद्धांपासून, मग पुढं गोरक्षनाथ असतील, बसवण्णा असतील, चक्रधर स्वामी असतील, संत नामदेव, संत चोखोबा, गुरु नानक, संत कबीर, छत्रपती शिवाजी महाराज आणि अलीकडच्या काळात फुले शाहू आंबेडकर, गाडगेबाबा, हा असा प्रचंड एक प्रवाह हा त्या विषमतावादी प्रवाहाला जोरदार टक्कर देत होता आणि या समाजामध्ये स्वातंत्र्याची, समतेची, न्यायाची बीज पेरत होता.
फुले शाहू परंपरा.
आणि मग तो आलेला जो प्रवाह होता तो तुकारामांच्या साहित्यात देखील आपल्याला दिसतो. किंबहुना आपल्याला असं दिसेल की भंडारा डोंगरावर तुकाराम ध्यान करायला जायचे तर त्या डोंगराच्या उतारावर कपाट म्हणून एक ठिकाण आहे, तिथं ते ध्यानाला जायचे.
हम्म. बरोबर. हम्म. अच्छा. बरं.
आजही त्या ठिकाणी एक गुंफा आहे आणि त्या गुंफेच्या समोर स्तूप आहे.
बरं.